संजय गांधी निराधार योजनेची मार्च अखेर सर्व प्राप्त अर्ज निकालात काढण्यात आले असून जवळपास दोन हजार पाचशे अर्जांना मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी सांगितले. संजय गांधी निराधार योजनेची बैठक अठ्ठावीस मार्चला संजय गांधी निराधार योजना कार्यालयात झाली. या बैठकीत संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे चारशेहून अधिक, श्रावणबाळ योजनेचे सोळाशेहून अधिक तर इंदिरा गांधी वृद्धापकाळ विधवा योजना शंभर अर्जांचा समावेश आहे. संजय गांधी निराधार योजना ichalkaranji शहर कार्यालयाकडून नेहमीच अर्ज प्राप्त झाल्यानंतर तात्काळ मीटिंग घेऊन अर्जांना मंजुरी दिली जाते. मार्च दोन हजार पंचवीस अखेर सर्व अर्ज निकाली काढून मंजुरी देण्यात आली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान देखील खाते ज्या बँकेत आधार लिंक केलेले असेल त्याच खात्यात जमा केले जात आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचे अद्याप बँक खात्याशी आधार लिंक व मोबाईल फोन लिंक केला नसेल त्यांनी तात्काळ करून घ्यावा व डीबीटीद्वारे अनुदान प्राप्त करून घ्यावे असे आवाहन देखील ॲडव्होकेट डाळ्या यांनी केले आहे. या बैठकीला अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, नायब तहसीलदार चंद्रकांत काळगे, सदस्य सुखदेव माळकरी, सरिता आवळे, कोंडीबा दवडते, महेश पाटील, संजय नागुरे, महेश ठोके, सलीम मुजावर, जयप्रकाश भगत, तमन्ना कोडगी उपस्थित होते.
संजय गांधीमध्ये ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीचे पैसे येतात त्याप्रमाणे संजय गांधीमध्ये सुद्धा डी बी टी झाले. त्यामुळं आता डायरेक्ट जिथं आधार कार्ड लिंक आहे तिथं लोक पैसे यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र शासनानं पैसे द्यायला सुरुवात केलेली आहे. परंतु बावीस दोन आठ सात या लाभार्थ्यांना अजून ती रक्कम मिळालेली नव्हती, म्हणून आम्ही इथं या नगरीचे लोकप्रिय आमदार राहुल आवाडे साहेब यांना विनंती केली की तुम्ही त्या खात्याच्या मंत्र्यांच्या बरोबर मिटिंग लावा. तर त्यांनी अतिशय पुढाकार घेऊन नरहरी झिरवळ साहेबांच्या बरोबर या खात्याचे मंत्री अतिशय सौहार्दपूर्णपणे एक ते दीड तास आमची इथं मिटिंग झाली. आमचे सदस्य देखील त्या मिटिंगला उपस्थित होते आणि त्या मंत्र्या मंत्र्यांना आम्ही असं निदर्शनास आणून दिलं की डी बी टी झाल्यानंतर सुद्धा जे पेंडिंग आहे, फरकाची रक्कम आहे बावीस दोन आठ सात आणि त्याच्या अगो अगोदर सुद्धा जे आहे ती ती रक्कम आता सुद्धा ती त्या लाभार्थ्यांना मिळणार असं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळं कुठलाही ichalkaranjiचा एकही लाभार्थी हा डी बी टी झाल्यामुळं सुद्धा कुठल्याही फरकाची रक्कम असू दे ती त्याच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळं माझी एक सर्वांना विनंती आहे की अजूनही काही लोकांनी आपलं आधार कार्ड हे अपडेट करून घेतलेलं नाही आहे, त्यांना विनंती आहे की आधार कार्ड अपडेट करून घ्या, आपल्या मोबाईलशी त्याचं लिंक करून घ्या आणि आपला आधार कार्ड हे एका बँकेमध्ये, कुठल्याही बँकेमध्ये ते लिंक करून घ्या, ही माझी विनंती आहे.